Hi, good afternoon. My name is Rudransh Saroj.
हम्म. चला, रुद्रसाठी टाळ्या वाजवा. चला, एक रुद्र झाला, आता दुसरा रुद्र.
Hi, my name is Rudra Amol Godekar. The the the
चला, संपत सर्वेश.
उलट.
सर्वेश संपत. उलट झालं ना? हा हा.
Hi, my name is Sarvesh Sampat Godekar.
Okay, तुझं नाव उलट कसं काय होतं रे? तू नाव बदलून टाक बरं, तुझं नाव दुसरं ठेवी बरं. काय ठेवा रे याचं नाव ठेवायचं? ए, याचं नाव काय ठेवायचं रे? इकडं जात, इकडं जात. हां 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 म्हणजे काय रे?
धनुष. धनुष.
ओके, चला पुढे सिद्धी.
Hello friend, my name is Siddhi Vaibhav.
कोणता रंग होता? ओके.
The the
हम्म हम्म अजून एकदा. हा, ओके. चला पुढे तेजस्विनी.
Hi, good afternoon. My name is Tejaswini Raju Sonawane.
तुला सापडणारच नाही तर.
सापड.
थांबा रे, तुम्ही सांगू नका रे.
सापडला.
टाळ्या.
The
इकडं जात, इकडं जात.
the the the
चला अर्णव.
Hi, my name is Arnav Rajendra Sonawane. The
ये इकडं जात. हम्म हम्म चला पुढे अभिनव.
the the Hi, good afternoon. My name is Abhinav Sonawane.
थांबा अभिनव.
ओके.
ध ध ध.
ओके, चला पुढे. शिवांश.
Hi, good afternoon. My name is my name
नीट सांग, नीट सांग, नाव सांग नीट.
Hi, good afternoon. My name is माझे नाव शिवांश निलेश.
हळूहळू सांग. शिवांश.
शिवांश निलेश गायकवाड.
हा, कुठं जायचं नाही लढायला. शिवांश निलेश गायकवाड सांगायचं, सोडून देतो. हा, आता तुला सापडणारच नाही. कोणता? वरचा का खालचा? नीट दाखव. हा बघ, हा पाय जर असाच शोधायचा बरोबर कसा आहे पाहून घे त्याला. शोध पटकन, लवकर. हा, शाबास, टाळाद्वारे.
ठ
हा, ऐ इकडचा हात. हा, ध.
ठ ढ ढ ढ.
हा, चला पुढे. विवान.
Hi, good afternoon. My name is Vivan Rao Shinde.
हम्म.
ध ध ध.
चला पुढे. आदित्य रामदास कोकाटे. नीट नाव सांगायचं आदित्य. हा,
Hi, good afternoon. My name is Aditya Ramdas Kokate.
मोठ्याने सांग आदित्य.
Aditya Ramdas Kokate.
हम्म. बोलू नका. आदित्यला सापडतो का बघू आता आपण. हा, तो बा आदित्य तो शंभर टक्के चुकावणारच, मुद्दामून दुसरंच दाखवणार. एवढे दिले ती सोडून देणार आणि दुसरंच दाखवणार. खडू उचल. एवढे सोडून दिले ती सोडून देणार आणि दुसराच शब्द दाखवणार, मुद्दामून तो नाही दाखवणार. बा बरं का, आता परत चुकीचाच दाखवील. एवढं शोधील आणि चुकीचाच दाखवील. पहा आता तुम्हाला दाखवतो बरं का मी त्याची गंमत. तो पहा बरं का, शोधून आहे ना, असं शोधील ना की जो ध नाही, ध सोडून दुसरा आहे असंच शोधील.
लवकर. तेव्हा शोधला पाहिला का? वेगळाच शोधला त्यांनी. इतकं हुशार आहे तू. हा, टाळा रे. मुद्दामून करतो, मुद्दामून आहे ना, मुद्दामून करतो ना तू. हा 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 हा.
इथं होतं तसंच त्यांना गोल
चला पुढं.
सर, इथं होतं तर आपण याला गोल केला, त्याच्यावरच गोल करून टाकलं.
हा,
Good afternoon, Tanmay Pawar.
इकडचा हात असं कर, असं कर, हा हात असा असा, अरे असा असा असा. हा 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 हा.
The the the.
चला पुढे. वाजे, वाजे झाले का? नाही, वाजे नाही झाले अजून.
Hi, good afternoon. My name is Vedant Santosh Raje. The the.
ध. Okay. Ayush.
Hi, good afternoon. My name is Ayush Satish Sonawane.
नाही.
The the the. Hi, good afternoon. My name is Atharva Ravindra Wadekar. The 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 the.
हम्म, उलट. हा हा. चला पुढे. आर्यन.
Hi, my name is Aryan Manu Chakar. The the the.
चला स्वरा.
Hi, good afternoon. My name is Swara Chakar.
The the the.
चला पुढे. श्रेयस. श्रेयस.
Hi, माझे नाव श्रेयस प्रवीण सोनवणे. थ ध ध ध.
ध. हा. चला पुढे. वेदांत. हम्म.
Hi, good afternoon. My name is Vedant Shanode. N
ऐ.
ध ध ध.
हा. हम्म.
Hi, good afternoon. My name is Smit Sonawane. ध ध ध.
चला पुढे. हा, सक्षम.
Hi, my name is Saksham Yogesh. The the the.
चला पुढे. ईश्वरी.
Hi, my name is Ishwari Somnath Sonawane.
तू खुर्चीवर चढूच नको बरं का. हं, खालूनच गोल कर. हा हां.
ध ध.
हम्म, चला पुढे. प्रिया.
Priya. Hi, good afternoon. My name is Priya Machindra Jadhav.
ध.
असा हात कर, मोठा अशी कर. हां.
ध ध ध.
चला, कोण राहिले का?
मी.
हां, थांबा तुम्ही, तुम्ही थांबा. हात खाली करा. थांब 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 थांब. टाळ्या वाजवा. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. छान छान छान. परत एकदा. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. छान छान छान. ओके.